नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात Kanchan Devanshi YouTube channel. तुम्ही कधी विचार केलाय का, जर आपण फक्त पंधरा दिवस आपली रोजची पोळी बंद करून बाजरीची भाकरी खायला सुरुवात केली तर आपल्या शरीरात नक्की काय बदल होतील? वजन कमी होईल का? पोट साफ होईल का? गॅस वाढेल का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सवय सगळ्यांसाठीच सुरक्षित आहे का? आजच्या या व्हिडिओमध्ये मी कोणतीही अफवा सांगणार नाही. मी सांगणार आहे तुम्हाला शरीरात प्रत्यक्ष काय, त्यामागचं Scientific रिझन आणि लोकांचे सगळ्यात मोठे गैरसमज. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी एक अशी गोष्ट सांगणार आहे जी बाजरी खाणाऱ्या ऐंशी टक्के लोकांना माहीतच नसते. आपण पोळी का खातो? आपण लहानपणापासून ऐकलंय पोळी म्हणजे संपूर्ण अन्न, पण आजची पोळी आपण खाल्ली तीच पोळी आहे का जी आपल्या आजी आजोबा खात होते? आजचा गहू आहे हायब्रिड, त्यात ग्लुटेन जास्त आहे, फायबर कमी आणि डायजेशनवर सर्वात जास्त ताण देणार आहे. यामुळेच आज बऱ्याच लोकांचं पोट फुगणं, ॲसिडिटी, लवकर भूक लागणं, वजन वाढणं या सर्व तक्रारी वाढल्या आहेत. म्हणूनच आता लोक पोळीऐवजी बाजरीकडे वळताना दिसत आहे. बाजरी म्हणजे काय बरं? बाजरी म्हणजे गरिबांचं अन्न हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. बाजरी म्हणजे फायबरने भरलेलं अन्न, ग्लुटेन फ्री धान्य, आयर्न आणि मॅग्नेशियमचा चांगला स्रोत. बाजरी हळूहळू रक्तात साखर पटकन वाढवत नाही, म्हणजेच बाजरी शरीराला स्टेडी एनर्जी देते आणि अचानक भूकही वाढू देत नाही. जर पंधरा दिवस बाजरी खाल्ल्यावर शरीरात काय होतं हे समजून घ्यायचं असेल तर नक्की हे लक्ष देऊन ऐका. आता खरी महत्त्वाची माहिती म्हणजे दिवस एक ते तीन, पहिल्या तीन दिवसांमध्ये अनेक लोकांना असं वाटतं की पोट जड झालंय, गॅस वाढलाय, शौच नीट होत नाहीये. इथेच लोक घाबरतात आणि म्हणतात बाजरी आपल्याला मानवत नाही बरं का. पण सत्य वेगळं आहे. बाजरीत फायबर खूप जास्त असतं आणि त्या आपल्या आतड्यांना फायबरची सवय नसते, म्हणून शरीर थोडा रेझिस्टन्स दाखवतं. यालाच डेटॉक्स रिॲक्शन असं म्हणत असतात. आणि पुढचे जे चार ते सात हा टप्पा जो आहे त्याच्यामध्ये शरीर हळूहळू ॲडजस्ट होत असतं. पोट साफ व्हायला लागतं, ॲसिडिटी कमी होते, मध्ये मध्ये खायची सवय कमी होते, कारण फायबर आपल्या गट बॅक्टेरियाला मजबूत करत असतं आणि डायजेशन सुधारत असतं. त्याच्यानंतरून येतो आठ ते दहा हा टप्पा. इथून लोकांना खरे बदल जाणवायला लागतात. वजन थोडं थोडं कमी व्हायला लागतं, पोटाची चरबी सैल वाटायला लागते, दिवसभर थकवा कमी जाणवतो, कारण बाजरी ब्लड शुगर स्टेबल ठेवते, इन्शुलिन स्पाइक होऊ देत नाही. दिवस अकरा ते पंधरा हा पुढचा टप्पा. हा टप्पा सगळ्यात महत्त्वाचा. चेहऱ्यावर थोडा ग्लो येतो, सूज कमी होते, सांधेदुखी कमी होतात, थोडी झोप सुधारते. तसंच हे सगळं होतं बाजरीत असलेल्या मिनरल्स आणि अँटीऑक्सिडंटमुळे. पण सगळ्यांसाठीच बाजरी योग्य असते का?
इथे खूप प्रामाणिक उत्तर द्यायला हवं. बाजरी सगळ्यांसाठीच रोज योग्य नसते. ज्यांना सेवर गॅसचा त्रास असतो, थायरॉइड असतो किंवा खूप थंड प्रकृती असलेलं शरीर असतं त्यांना बाजरी रोज खाऊ नये असाच सल्ला आहे. बाजरी नेहमी गरम खा, त्यावर थोडं तूप घाला आणि रोज नको, आठवड्यातून तीन चार वेळेस तर पुरेसं आहे. पण बाजरीबद्दल बऱ्याच लोकांचे गैरसमज आहे. बाजरी खाल्ली की वजन लगेच कमी होतं, हे खोटं आहे. रात्री बाजरी चालते हे चुकीचं आहे. फक्त बाजरी खाल्ली म्हणजे डाएट झालं हेही खूप चुकीचं आहे. योग्य वेळ, योग्य प्रमाण आणि योग्य कॉम्बिनेशन हे खूप महत्त्वाचं आहे. पंधरा दिवस बाजरी खाणं हा जादूचा उपाय नाहीये, पण योग्य पद्धतीने खाल्ली तर ती शरीरात नक्कीच फायदा करते. शरीराचा ऐका, जबरदस्ती डाएट करू नका. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक नक्की करा. कमेंटमध्ये सांगा तुम्ही बाजरी कधी खाता. असेच डीप आणि सायंटिफिक फूड्स व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर चॅनलला subscribe.